सोरेगाव येथील प्रवीण भरले मृत्यू प्रकरणी खून करून पुरावा नष्ट केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्याचे आदेश न्यायालयानं दिले.
उत्तर सोलापूर तालुक्यातील सोरेगाव येथील रहिवासी नागनाथ कृष्णा भरले वय 44 यांचा मुलगा प्रवीण भरले याच्या संशयास्पद मृत्यूप्रकरणी प्राजक्ता प्रमोद गायकवाड, अर्चना प्रमोद गायकवाड, श्रीधर प्रमोद गायकवाड सर्व राहणार राघवेंद्रनगर, सैफुल, सोलापूर, विकास जानराव राहणार माशाळवस्ती, प्रकाश विश्वनाथ फुलमाळी राहणार नंदूर, तालुका दक्षिण सोलापूर, अनिल शिवाय राहणार माशाळवस्ती यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायाधीश SR Satbhai यांनी दिले. याबाबत हकीकत अशी, प्रवीण भरले हा दिनांक 30 जून 2021 रोजी बेपत्ता झाला होता. फिर्यादी नागनाथ भरले यांनी तो बेपत्ता झाल्याबाबत तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानंतर दिनांक 2 जुलै 2021 रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील नंदूर येथील रखमाजी जाधव यांच्या विहिरीत प्रवीण याचा मृतदेह आढळून आला होता. प्रवीण याला पोहता येत नव्हतं, त्याला कोणतंही व्यसन नव्हतं. 30 जून 2021 रोजी प्रवीण याचा चुलत भाऊ अविनाश याच्या मोबाईलवर फोन आला होता. त्यावेळी मला किडनॅप केला आहे असा आवाज आला आणि फोन कट झाला. या सर्व घटनाक्रमांवरून प्रवीण याचा मृत्यू संशयास्पद असून त्याचा शांत डोक्यानं कट रचून खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणीची तक्रार नागनाथ भरले यांनी पोलीस निरीक्षक, तालुका पोलीस ठाणे तसंच पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिली होती. तथापि त्याबाबत कोणतीही समाधानकारक कारवाई पोलिसांकडून झाली नाही. त्यामुळं फिर्यादी नागनाथ भरले यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र शासन यांच्याकडे देखील तक्रार केली होती. परंतु त्यावर देखील समाधानकारक कारवाई न झाल्यामुळं त्यांनी ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर यांच्यामार्फत न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली होती. या प्रकरणाची सुनावणी प्रथम वर्ग न्यायाधीश SR Satbhai यांच्या न्यायालयासमोर झाली. फिर्यादीच्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे देऊन फौजदार प्रक्रिया संहिता 156(3) प्रमाणे आदेश होण्याबाबत युक्तिवाद केला. फिर्यादीच्या वकिलांचा युक्तिवाद आणि प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन न्यायालयानं सर्व आरोपींविरुद्ध शांत डोक्यानं कट रचून खून करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारित केले. या प्रकरणात फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट गुरुदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट देवदत्त बोरगावकर यांनी काम पाहिलं.